लागला. पांडुरंगाला काळजी लागली की तुकाराम महाराज तर आता भजन करायला लागले, त्यांच्या घरी पित्र कोणी जीव घालायचे. मग मारुतरायाला हाक मारली. कोणी? पांडुरंगानं. ओ मारुती राया इकडे या, चालू आहे कॅमेरा, इकडे या. मारुतीराया इकडे या. हा मग मारुतराय कशा करता बोलवलंस? एवढा बैल बा बैल. मारुतराय म्हणले जर मी बैल झालो तर मला लोक नाव ठेवतील, माझ्यावर तुकाराम महाराजांनी अभंग लिहिलाय, शरण शरण तुम्हालो काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दावाव्या. मी जर बैल झालो तर लोक मला नाव ठेवतील. एवढंच नाही देवा, माझी कीर्ती मोठी, दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू. क्या बात आहे. आणि मग असं तुकाराम महाराज म्हणले मारुतरायाची कीर्ती मोठी आहे. आणि तुकाराम महाराज म्हणले मी, मारुतराय म्हणले मी बैल होणार नाही, पण बैल व्हायचे कोणाकरता हे तर सांगा. अहो तुकाराम महाराजांकरताच बैल व्हायचे, तुकाराम महाराजांकरता बैल व्हायचे म्हटल्यानंतर मारुतराय म्हणले तुकाराम महाराजांकरता बैल काय, त्यांच्या दारात मी कुत्रा बी होण्याकरता तयार आहे, व्हावे त्याचे द्वारी श्वान याते. बैलगाडीला किती बैल असतात? चार असतात हो. आमच्याकडे चार असतात, दोनच असतात का? I don't know. Okay, दोनच असतात. बरं, एक बैल देवानं तयार केला, कोणता? कोणता? एक काहीतरी सांगा, कोणता? मारुतराय. आणि दुसरी हाक मारली हनुमंतरायाला. कशाला हा म्हणता तुम्ही पण? अरे हनुमंतराय आणि मारुतराया एकच आहे. क्या बात आहे, वा. मग मारुतराय म्हणले माझा जोडीदार आहे ना, कोण? आता मी सांगितलं ना मगाशी आजी, गावात प्रत्येकाचा एक कवायना जीवाचा मित्र अगदी असतोच, आणि मित्र असला पाहिजे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि मग मारुतरायाचा मित्र होता, मारुतरायाचा मित्र होता कोण? गणपती बाप्पा. मारले ना गणपती बाप्पाला हात, मृदुंग वाजू नका. कोणता? कोणता? एकच गणपती बाप्पा. पांडुरंगाने मारली गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया नाही, इकडे या. हा आणि गणप हा आता आता हा गणपती बाप्पा आलं का मारुतीला लागलं ना असेल आमच्या पप्पा आणि गणपती तुमचा बी पाटे की आमचे पप्पा आणि गणपती आणि टुकुमुकू बघतोय. तुझा बी पाटे की आजी, मला वाटलं माझा पाटे की काय. तिला दात नाही पण बाणी आमचा पप्पा आणि गणपती, दात झाक दात झाक दात झाक. हा आमचे पप्पा आणि गणपती. बोला ना बोला ना. आणि शंकर आणि मांडीवर बसलाय, टुक्कुमुकू बघतोय, टुक्कुमुकू बघतोय आमच्या पप्पा आणि हा, गणपती आला. आणि मग मारुतराया, मारुतरायाचा जोडीदार आला. तुमची पोट दुखणार आहे आज घरी जाऊस तर थोडं सांगतो. आणि गणपती बाप्पा, माझी आजी ना तुझ्यासारखीच, तुझ्यासारखीच. मी जर कधी जर दमून गेलो ना आजी कीर्तनावरून, तिचं पाठ करून घेतलंय, म्हटलं हे आजी पाठ केलंय तिच्याकडून, तुला तरी चार आहेत वर्ष, तिला एकही नाही. हा, दाखवू नको दिसताय. हा हा. आणि मग मी कधी दमून जर गेलो ना महाराज बरं का, मी जर दमून गेलो ना, तिला म्हणतो म्हणा आजी आमच्या पप्पानी गणपती आणलाय. तिला दात नाही, तिला बाई म्हणते आमच्या पप्पा बंपती गणपती म्हण, बंपती, अगं गणपती म्हण, बंपती, अगं गणपती म्हण. तिला नाही म्हणताय ना, मी थांबून निघून जातो. आणि मग महाराज बर का हास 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 हास. हा. आणि आणि मग मारुतराया, मग मारुतरायाचा जोडीदार आला. कोण बोला? गणपती बाप्पा आले. गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पाचा जय जयकार केला. ताशाचा आवाज कसा थरारा झाला. हा, गणपती माझा नाचत आला. गाणं बिणं लावलं मंडपवाल्यांनी, घेतलाच मंडप होता मजगावचा. आणि मंडपवाल्यांनी गाणं लावलं, ताशाचा आवाज तरारा झाला आणि गणपती माझा. त्यांच्या का कॅसेटची पाहता काय माया का. हा. आणि मग ते गाणं लावलं, गाणं लावलं आणि गाणं लावलं, गाणं संपलं. आता दोन बैल बैलगाडीत करता तयार झाली. पण आता बैलगाडी तयार करावी लागेल का नाही? हा हा, बैलगाडी तयार करावी लागेल. मग देव विश्व तयार करतो, आज त्याला बैलगाडी तयार करायला आई वेळ लागेल? बोला नाही, वेळ लागेल नाही ना, वेळ लागणार. त्यांना आपल्याला सगळ्यांना निर्माण केलंय आणि त्याला बैलगाडी तयार करायला वेळ लागेल नाही. गाडी तयार केली देवानं, top model, direct base model नाही, शोरूम मधून डायरेक्ट टॉप मॉडेल बाहेर काढलं, Z D I plus. आणि प्लस मॉडेल बाहेर काढल्यानंतर डिझेल व्हेरियंट काढलं. हा आपलं हा हा डिझेल, बैलगाडीला पुढे डिझेल असतं वय, हुशार हा म्हणता तुम्ही. हा, आणि मग बैलगाडी बाहेर काढली, बैलगाडी बाहेर काढली. आता तुमच्या इकडच्या मुरुड तालुक्यातले मग काय काय येताना पिकअप बघितला, पिकअप. तुमच्या इकडच्या पिकअप वाल्यांचा नाद नाही करायचा कोणी का? मी आता दोन तीन पिकअप बघितल्या, ते मागचं फाळकच म्हणतात ना आपण त्याला, फाळक. त्या फाळक्यावर लिहिलं होतं एक. आता मला इथं त्या नांदगावाच्या माग ओव्हरटेक केलं, फाळक्यावर काय लिहिलं होतं माहिती का इथल्या पिकअप वाल्यानं? बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, आणि ओव्हरटेक केलंय वाघानं. म्हटलं वारवार. आणि पहिला पिकअप वाला निघून गेला आणि दुसरा पिकअप वाल्यानं मला ओव्हरटेक केलं. त्यानं काय लिहिलं तर फाळक्या माहिती का? आलं बाया दाजीबा. काय लोक डाबतील काय सांगता येत नाही. हा, आणि मग तुकाराम मागते पांडुरंगानं गाडी तयार केली. आजी झोपू नको इकडे बघ. हा, आणि पांडुरंगानं गाडी तयार केली. तुम्ही नाही म्हणत, पुढची बघ इथं. हा, हा हा. आणि मग तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजांच्या घरी जायचं. पांडुरंगाने गाडी तयार केली. आपल्याकडे लापशी करतात ना, लापशी गव्हाची, कणीची, भरड्याची लापशी. आई लापशी गोड होण्याकरता काय लागतो? क्या बात आहे, गुळ लागतो. लापशीचा सुगंध सुटण्याकरता एवढीच असते विलायची. आणखीन तिचा सुगंध सुटण्याकरता गावठी गाईचं नाही हो दूध कशाला, गावठी गाईचं तूप. आता राहिलंच नाही तूप. मम्मीला म्हटलं का तूप, मम्मी म्हणती राहिलंच नाही तूप. जुन्या काळात होतं तूप. देवानं गाडीत तूप भरलं, कणी भरली, आमटी करता मसाला भरला, सुहाना एव्हरेस्ट जो बदल दे आपका आमटी का रंग. हा सगळे रूप बदलणारे मसाले देवानं गाडीत भरले. आणि गाडी भरली, दोन बैल झुकली होती. एक होता जीवाचा अवतार आणि एक होता क्या बात आहे, अशी दोन बैल झुकली. जीवा शिवाची बैल जोड, लावील पैजल आपली पुढ, डौर मोराच्या मानाचा, डौर मोराचा. होतं काय जुना? तान्या सर्जाची हा नाम जोडी, तान्या सर्जाची हा नाम जोडी, कोणा होई हाती गाडी माझ्या राजा, ये गरामाच्या बाणाचा, ये गरामाचा. होतं का नाही जुना? आता राहिली. आणि ती देवानं गाडी तयार केली आणि गाडी सगळं भरलं. आणि कशी निघाली माहिती का? हे लग बग लग बग माझ्या रायाची, आओ देहुला जायाची, गाडी डोंगराची आली विठोबा रायाची. गाडी आली आणि विठोबा रायाची गाडी पंढरपुरातून देहूमध्ये पोचली. तुकाराम महाराजांच्या दारा जशी गाडी पोचली. आता तुकाराम महाराजांचं रूप कोणी घेतलं होतं? कोणी? पांडुरंगाने, विठोबारायाने, बरोबर ना नाना? आणि विठोबारायाने रूप घेतलं होतं. पण विठोबारायाने घाई गडबडीत आपली कपडे बदलायचं विसरले. आता देवाची कपडे काय साधे असतील बाई, देवाचे कपडे महागाची होती. तुकाराम महाराजांच्या दारात आले, हाक मारली, ओ जिजाई बाहेर या. जिजाई जशा बाहेर आल्या का, जिजाईंनी ती गाडी बघितली, महाराज बघितले, बैल बघितली आणि जिजाईंना डाऊट आला. जिजाई म्हटल्या, दाल में कुछ, हा हा हा, दाल में कुछ, दाल में काला नहीं, दालच काली लगती मुझे. दया दया, इधर कुछ तो गडबड है. नाही कळालं? इधर देखो, हा अभिजित मुझ्या बेदर कुछ तो गडबड लागते. काही ना आत्ता कळत, काही ना घरी गेल्यानंतर सी I D पाहिल्यानंतर कळत. हा दया अभिजित नाही कळालं का? जिजाई म्हटले आंबाबाईला काहीतरी गडबड आहे, बारा वाजल्या लवकर बोला, संपलंय आपलं कीर्तन. म्हणले काहीतरी गडबड आहे. आंबाबाई का आल्या? आंबाबाई हो, अय आंबाबाई हो, आंबाबाई हो, अय आंबाबाई हो, अग माझे मालक आज बदलले. आंबाबाईची स्तुती गायली. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. आज उठ मोह तो, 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 उठ उठ. मोह महिषासुर मर्दना लागोनी, मोह महिषासुर मर्दन, त्रिविध तापाची करावया झारणी, आईचा जोगवा मागेन. आई जवळ गेले, आई काय झालं? आमचं मालक आज परमार्थ सोडून प्रपंचला लागले, त्यांना काय झालंय? लवकर आवरा, बारा वाजले, आम्हाला झोपायला लागले, लवकर आवरा, सांगा काय प्रॉब्लेम झालाय? आंबाबाई म्हटले हे आमचे आलेत, आमचे हे जे आलेत ना बैलगाडी घेऊन, हे आमचे आलेत, तुमच्या अजून गहूच करतात तिकडे खड्यावर. काय करावं? सगळं जगाच्या मालकानं खाली घेतलं आणि तुकाराम महाराजांच्या घरी काय जीव घातली? पित्र. ह्या कशामुळे अधिकार झाला? तुकोबाने म्हटले देवानं माझ मागे पुढे उभा राही सांभाळे, आली आघात निवाराया. देवानं माझा सांभाळ केला म्हणून तुमच्या पाया पडतोय, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, कडे टाळी बोला मुखीनाम. पण हेच ऐकलं नाही तर.